आकाशवाणी इच्छा देवी अजिंठा चौफुली चौकातील सर्कल स्वच्छ करा, अन्यथा मनसे सर्कलमध्ये बकऱ्या चारणार. शहरातील प्रमुख आकाशवाणी चौकातील व इच्छा देवी सर्कल, अजिंठा चौफुली सर्कल परिसरात मोठ्या प्रमाणावर गवत, झुडपे व जंगली झाडे उगवून परिसर अतिशय विद्रूप व अस्वच्छ बनला आहे. या ठिकाणाची दुरवस्था लक्षात घेता महाराष्ट्र नवनिर्माण सेना, जळगाव शहरतर्फे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण NHAI यांना निवेदन देऊन तातडीने साफसफाईची मागणी करण्यात आली आहे. मनसेने आपल्या निवेदनात नमूद केले आहे की, आकाशवाणी चौक हा शहरातील प्रमुख व गर्दीचा चौक आहे. या मार्गावरून जिल्ह्यातील अनेक वरिष्ठ अधिकारी, उद्योजक व नागरिकांची ये-जा सुरू असते. अशा महत्त्वाच्या चौकाचे विद्रूप दृश्य शहराच्या सौंदर्याला डाग लावणारे आहे. तसेच मनसेने पुढील 3 दिवसांत सर्कल परिसर स्वच्छ न झाल्यास प्रतीकात्मक निषेध म्हणून त्या ठिकाणी बकऱ्या चारण्यात येतील, असा इशाराही दिला आहे. मनसेच्या या इशाऱ्यामुळे संबंधित प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तातडीने साफसफाईचे काम करावे, अशी नागरिकांचीही अपेक्षा आहे. दरम्यान महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प अधिकारी यांनी याबाबत सविस्तर माहिती अशी दिली की, सदर महामार्ग हा शहराच्या बाहेरून गेला असल्यामुळे सर्कलमधील साफसफाईची जबाबदारी ही महापालिकेची आहे. या संदर्भात सविस्तर पत्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला देणार असल्याचेही त्यांनी सांगितले. याप्रसंगी मनसेचे जिल्हाध्यक्ष ॲड जमील देशपांडे, महानगराध्यक्ष किरण तळले, उपमहानगर अध्यक्ष श्रीकृष्ण मेंगडे, राजेंद्र निकम, प्रकाश जोशी, शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष अविनाश पाटील, वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष रज्जाक सय्यद, ॲड सागर शिंपी, विकास पाथरे, विभाग अध्यक्ष दीपक राठोड हे उपस्थित होते.
खूप मोठी झाडं, झुडपं, अतिशय विद्रूप झालेला तो चौक आहे आणि त्याचं सौंदर्यीकरण व्हावं, त्याची साफसफाई व्हावी म्हणून आज या राष्ट्रीय महामार्गाच्या प्राधिकरणाला आम्ही पत्र दिलेलं आहे. 3 दिवसांमध्ये जर का ते सर्कल स्वच्छ नाही झालं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्या ठिकाणी बकऱ्या चारो आंदोलन करणार आहे, याची दखल प्राधिकरणाने घ्यावी. आमचं शहर सुंदर असायला पाहिजे, सजग असायला पाहिजे, हिरवगार असायला पाहिजे. एवढ्या चांगल्या चौकामध्ये एवढं विद्रुपीकरण कसं सगळे अधिकारी सहन करू शकतात याचं आम्हाला खूप वाईट वाटतं. म्हणून मनसेने हा पुढाकार घेतलेला आहे आणि याचा निषेध म्हणून जर सर्कल 3 दिवसात स्वच्छ नाही झालं तर बकऱ्या चारो आंदोलन एक वेगळ्या पद्धतीचं या ठिकाणी घेण्यात येईल.